बुलडाणा चौफेर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बस आता आश्वासन नको, मदत द्या, नाहीतर बळीवंश व शेतकरी करणार 15 ऑगस्टला गावोगावी आत्मक्लेश आणि सिंदखेड राजाला जलसमाधी. बालाजी सोसे, गजानन जायभायेसह अनेक सहकारी घेणार सामूहिक जलसमाधी. सिंदखेड राजा व देऊळगाव राजा तालुक्यातील शेतकरी मागील अनेक दिवसांपासून पीक विम्यासह इतर मागणीसाठी विविध प्रकारचे आंदोलन करत आहेत, परंतु प्रशासनाने यावर कोणताही तोडगा काढला नाही. मागील नोव्हेंबर 2023ला या परिसरात प्रचंड गारपीट होऊन होत्याचं नव्हतं झालं. त्यावेळी सत्तेमधली आणि विरोधकसह लोकप्रतिनिधींनी शेतकऱ्यांच्या बांधावर आले. प्रशासनाने पंचनामे करून खरोखर नुकसान केलं आहे का असा अहवाल दिला, पण पळसखेड चक्का इथं 100% नुकसान होऊन सुद्धा तिथं 79%च नुकसान दाखवलं. या गावावर खरोखर अन्याय झाला म्हणून मार्च 2024ला तटपुंजी का होईना शासकीय मदत मिळाली. परंतु जर प्रशासन त्यांच्या अहवालात नुकसान दाखवून सरसकट मदत देत असेल, मग शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा का नाकारला जात आहे? मागील खरीप हंगामात सुमारे 81,074 व रब्बी हंगामात 52,124 शेतकऱ्यांनी विमा भरला होता आणि गारपीट झाली. त्यामुळे खरीप आणि रब्बी ही दोन्ही पिकं शेतात होती. त्यामुळे बहुसंख्य शेतकऱ्यांनी तक्रारी सुद्धा केल्या, परंतु कंपनीनं तांत्रिक कारणं देत कोणतेही पंचनामे न करता तक्रारी अमान्य केल्या. 5,000 ते 6,000 पंचनामे कंपनीकडून करण्यात आले, पण आता कंपनी दिशाभूल करत थोड्याफार शेतकऱ्यांना विमा वाटप करून बोळवण करत आहे. सर्व शेतकरी हा विमा प्रशासनाने त्यांच्या अहवालात नुकसान दाखवल्याप्रमाणे सरसकट देण्यात यावा यासाठी गेले 7 ते 8 महिन्यांपासून लढत आहेत, परंतु आमच्या पदरी काहीही पडताना दिसून येत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांचा कोणी वाली आहे का नाही असं वाटायला लागलंय. मागील गेल्या 7 महिन्यांपासून नुकसान भरपाईपोटी हक्काचा पीक विमा मिळवून देण्यासाठी सुरू असलेला पीक विमा शेतकऱ्यांचा लढा प्रशासन व पीक विमा कंपनीच्या गलथान कारभारामुळे अजूनही प्रलंबित आहे. सध्या सुरू असलेले पीक विमा वाटप हे रब्बीच असून तेही तुटपुंजे असून फक्त 11 कोटी रुपयांची मलमपट्टी आहे. प्रत्यक्षात मागणी खरीप 2023 ते 24 असताना रब्बीचा पीक विमा देऊन कंपनी शेतकऱ्यांची आणि प्रशासनाची फसवणूक करत असल्याचं दिसून येत आहे. 10 डिसेंबर 2023 रोजी या काळात श्री बालाजी सोसे यांनी व गजानन जायभाये यांनी 13 दिवस अन्नत्याग आमरण उपोषण केले व त्या उपोषणामधील मागण्या 17 होत्या. त्यांचं उपोषण सोडते वेळेस मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे, जिल्हा कृषी अध्यक्ष आणि उपविभागीय व तहसीलदार अधिकारी यांनी दिलेलं लेखी आश्वासन व तोंडी आश्वासन पूर्ण न झाल्यामुळे शेतकरी व्यथित झाले. याच पार्श्वभूमीवरील सर्व मागण्या 14 ऑगस्टपर्यंत मंजूर किंवा मान्य न झाल्यास आंदोलन हे प्रत्येक गावात आत्मक्लेश आंदोलन होणारच आणि सिंदखेड राजा परिसरामध्ये जलसमाधी आंदोलन होणारच असल्याची घोषणा या ठिकाणी बळीवंश संघटनेचे श्री नितीन कायदे, बालाजी चोचे, सिद्धेश्वर आंधळे, कैलास म्हेत्रे, दिलीप चौधरी, बाळू शेवाळे, भगवान पालवे, गजानन चव्हाण, गजानन जायभाये, नागेश मुंडे, समाधान घुगे, उद्धव काकडे, महादेव बुधवंत यांच्यासह अनेक शेतकऱ्यांनी केली. बुलडाणा चौफेर न्यूज जिल्हा प्रतिनिधी सुनील अंभोरे.